नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आज आपण माननीय आमदार फारुख शाह यांच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आले. आपण जाणून घेऊया आणि जनतेचे अनेक प्रश्न त्यांच्या संदर्भामध्ये आहे. सर, आज आपण या ठिकाणी कुठल्या कामाचं उद्घाटन?
आज प्रभाग क्रमांक 19 येथे अलेरा शाळे परिसरातील एक मोकळ्या जागेचा वॉल कंपाऊंडाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
सर, अबू आझमी यांनी घोषणा केल्या समाजवादी पार्टीच्या माध्यमातून धुळे व मालेगाव ह्या भागामध्ये धुळे इथे इर्शाद जागीरदार यांना उमेदवारी दिली आहे आणि इर्शाद जागीरदारला जर उमेदवारी मिळाली तर कुठेतरी आमदार फारुख शाह यांना मतासाठी व येणारा काळ हा निवडणुकीचा हार्ड जाईल, काय म्हणणार?
अजून अबू आसिम आझमी एवढे मोठे नाही झाले की ते डायरेक्ट म्हणजे उमेदवारी जाहीर करू शकतात. ते तोंड घशीच पडतील, कारण धुळ्यात कुठल्याही परिस्थितीत समाजवादीला जागा सुटणार नाही. आणि दुसरा प्रश्न आपण जे विचारलेला आहे ते आमचे जेवढे समाजाचे जे मोठमोठे लीडर आहेत ते विचारांना सगळ्यांना समजून चुकलेलं आहे की फारुख शहाचा विरोधात उभे राहणे म्हणजे हा चुकीचा आहे आणि ते विचारांनी माघार घेतलेली आहे. आणि हा जे बाहेरच्या त्यांनी जे इम्पोर्ट केलेला आहे त्याची काय लायकी नाही, काय अवकात नाही. त्याला उभे राहू द्या, त्याला आम्ही त्याची जागा दाखवू.
तुम्ही बघू शकता, आमदार फारुख शाह यांनी सांगितले की जे समाजवादी पार्टीच्या माध्यमातून अबू आझमी यांनी जे आव्हान केले तर त्यांना तोंड घशी पडेल असं आव्हान आमदार माननीय फारुख शाह यांनी आज या ठिकाणी शुभारंभाच्या वेळेस दिले. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे सह जॉनी पवार, D 24 TAAS speed news channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.